बातमी राजू वाघमारे यांच्या वक्तव्याची. खान मंडळींना लाज वाटत नाही का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. भारत पाक संघर्षावर खान मंडळी ही चिडीचूप होती. तीनही खान काहीच बोलले नाहीत. बॉलिवूडच्या खानावळीला शिवसेनेनं हा इशारा दिलाय. शिवसेना प्रवक्ता डॉक्टर राजू वाघमारे यांनी हे वक्तव्य केलंय आणि तीनही खान मंडळींना हा इशारा दिलाय. सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान या तीनही खान मंडळींना राजू वाघमारे यांनी इशारा दिलाय. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर तीनही खान मंडळींनी एकही प्रतिक्रिया दिली नव्हती आणि त्यानंतर मात्र राजू वाघमारे शिवसेना आक्रमक झालेली आहे आणि शिवसेनेनं या तीनही खान मंडळींना सुनावलेलं आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर एकही प्रतिक्रिया शाहरुख खान, आमिर खान आणि सलमान खान यांनी का दिली नाही असा सवालही राजू वाघमारे यांनी उपस्थित केलाय.
एवढं भारत पाक युद्ध झालं, या युद्धामध्ये आपण पाकिस्तानला घरात घुसून मारलं, सगळ्या देशातल्या जनतेने सैन्याची वाहवा केली, सरकारची वाहवा केली, पण आपल्या देशातील हे जे तीन मोठे सेलिब्रिटी आहेत, शाहरुख खान, सलमान खान आणि आमिर खान, हे कुठे लपून बसलेत? यांचं एक ट्विट आपल्या सैन्याबद्दल आलं नाही किंवा यांची एक भाषा आपल्या या युद्धाबद्दल, आपल्या विजयाबद्दल आली नाही, याची या तिन्ही सेलिब्रिटींना शरम वाटत नाही? इतर सेलिब्रिटींनी सैन्याबद्दल आणि सरकारबद्दल आणि या युद्धाबद्दल देशाला मोटिवेट करण्याची भाषणं केली, पण या तिन्ही खानच्या तोंडातून एक शब्द आला नाही. म्हणजे यांचं काय देशप्रेम फक्त फिल्ममध्ये दाखवायला आहे, वास्तविकतेमध्ये यांना देशाबद्दल प्रेम नाही.